नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून वैरण उत्पादन घेण्यासाठी आता शासनाकडून हेक्टरी 4000 रुपये 100% अनुदान जे आहे ते दिलं जाणार आहे आणि यासाठी आता शासनाकडून सुधारित चारा उत्पादन कार्यक्रम देखील राबवला जाणार आहे. यासाठी मंजुरी देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर आता हेक्टरी 4000 रुपये अनुदान वैरण उत्पादनासाठी कशा पद्धतीने दिलं जाणार आहे या संदर्भातील या शासन निर्णयाच्या माध्यमातून चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक 20 मे 2025 रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. पशुधन उत्पादकता वृद्धी कार्यक्रम जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चारा उत्पादन कार्यक्रम. तर या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. दूध उत्पादन वाढीसाठी दुधाळ पशुधनास पुरेशा प्रमाणात व पौष्टिक चारा देणे ही प्राथमिक गरज आहे. दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी चाऱ्याची तूट कमी करणे हा योजनेचा मुख्य भाग असून पशुधनास पुरेशा प्रमाणात पौष्टिक चारा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने पशुपालकांना चारा उत्पादनाकडे आकर्षित करण्यासाठी सध्या अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या वैरण व पशुखाद्य कार्यक्रम या कार्यक्रमात सुधारणा करण्यासाठी वाचा क्रमांक 2 येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील अनुक्रमांक 3 ते 6 येथील उपघटक वगळून अनुक्रमांक 1 येथील शेतकऱ्यांच्या शेतावर वैरण उत्पादनासाठी प्रोत्साहनपर वैरण बियाणे वाटप ऐवजी चारा उत्पादन कार्यक्रम हा सुधारित कार्यक्रम सन 2025-26 पासून सन 2028-29 या कालावधीत राबवण्यास खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. तर चारा उत्पादन कार्यक्रम हा जो सुधारित कार्यक्रम आहे, ही योजना जी आहे ही नेमकी कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, या योजनेअंतर्गत अनुदान आपल्याला नेमकं किती आणि कशा पद्धतीने मिळणार आहे पहा. तर प्रति लाभार्थी 1 हेक्टरच्या क्षेत्रात वैरण उत्पादन घेण्यासाठी 100% अनुदानावर रुपये 4000 च्या मर्यादेत वैरणीच्या बियाणांचा किंवा ठोंबांचा पुरवठा करण्यात येईल. तर यासाठीच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत पहा. तर नंबर 1 ची अट आहे, ज्या लाभार्थ्यांकडे भारत पशुधन प्रणाली किंवा केंद्र सरकारने वेळोवेळी निर्देशित केलेल्या प्रणालीवर नोंद असलेली स्वतःची किमान 3 ते 4 जनावरे आहेत अशा लाभार्थ्यास प्राधान्य. नंबर 2 ची अट आहे, वैरण बियाणांचा पुरवठा करताना लाभार्थ्यांकडे उत्पादनासाठी स्वतःची शेतजमीन व सिंचनाची सुविधा उपलब्ध असणे आवश्यक. नंबर 3 ची अट आहे, वैरणीच्या उत्पादनासाठी आवश्यक खते, जीवाणू संवर्धके शेतकऱ्याने स्वखर्चाने खरेदी करणे आवश्यक. नंबर 4 ची अट आहे, सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ घेण्यास पात्र. नंबर 5 ची अट आहे, एका लाभार्थीस एका आर्थिक वर्षात एकदाच लाभ अनुज्ञेय. आता या योजनेची कार्यपद्धती नेमकी कशी असणार आहे, म्हणजे चारा उत्पादन कार्यक्रमाची अंमलबजावणीची कार्यपद्धती नेमकी कशा पद्धतीने असणार आहे पहा. तर नंबर 1 ची कार्यपद्धत आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद किंवा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त लाभार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवतील. तर मित्र हो, यासाठी सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर नंबर 2 ची कार्यपद्धती आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद किंवा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त उपलब्ध निधीच्या अधीन राहून लाभार्थ्यांची निवड करतील. नंबर 3 ची कार्यपद्धती आहे, या कार्यक्रमाअंतर्गत ज्वारी, मका, बाजरी, बरसीम, लसूण घास, न्यूट्रीफीड व इतर बियाणे तसेच नेपियर व इतर सुधारित बहुवर्षीय गवत प्रजातींची ठोंबांचे वाटप करण्यात येईल. नंबर 4 ची कार्यपद्धती आहे, वैरणीची बियाणे व ठोंबांची खरेदी राष्ट्रीय बियाणे महामंडळ, राज्य बियाणे महामंडळ म्हणजेच महाबीज, इतर शासकीय संस्था, कृषी विद्यापीठे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळ अंतर्गतची प्रक्षेत्रे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गतची प्रक्षेत्रे यांच्याकडून करण्यात यावी. नंबर 5 आहे, वैरण बियाणांचे वाटप करण्यापूर्वी लाभार्थ्यांना वैरण पिकांच्या लागवडीबाबत तांत्रिक मार्गदर्शन करावे. नंबर 6, वैरण बियाणे वाटप करताना हंगामानुसार वैरण पिकांची निवड करण्यात यावी. नंबर 7, सक्षम प्राधिकारी यांची सदर योजनेअंतर्गत निधी वितरणासाठी तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी घेण्यात यावी. नंबर 8 ची कार्यपद्धती आहे, संबंधित जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त हे योजना अंमलबजावणी अधिकारी व योजनेचे आहरण व सहवितरण अधिकारी असतील. नंबर 9 ची कार्यपद्धती आहे, प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त हे विभागीय तर राज्यस्तरावर आयुक्त पशुसंवर्धन हे सहनियंत्रण अधिकारी असतील. नंबर 10 ची कार्यपद्धती आहे, सदर कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या वैरण बियाणांपासून जिल्ह्यात चारा उत्पादन होऊन पशुधनाची उत्पादकता वाढीस लागेल आणि चारा टंचाई उद्भवणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. नंबर 11 ची कार्यपद्धती आहे, या कार्यक्रमाअंतर्गत लागवड करण्यात आलेल्या चारा पिकांच्या क्षेत्राचे लाभार्थी निहाय भूमी अंकन म्हणजेच जिओ टॅग छायाचित्र जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात ठेवण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्र हो, सुधारित चारा उत्पादन कार्यक्रम जो आहे तो अशा पद्धतीने राज्यामध्ये राबवला जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्र हो, शासनातर्फे सुधारित चारा उत्पादन कार्यक्रमाअंतर्गत आपण वैरण उत्पादन करण्यासाठी एक हेक्टरसाठी 4000 रुपये 100% अनुदान शासनाकडून मिळवू शकतात. तर शेतकरी मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या माहितीसाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.